नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्याचे थकित वेतन, सातवा वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयक फरक, रजा वेतन व इतर थकीत देयक अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस. संदर्भित परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत असताना त्या परिपत्रकाचे टायटल आहे कर्मचाऱ्यांचे थकित वेतन, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयक फरक, रजा वेतन व इतर थकीत देयक अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे पाहूया. राज्यातील सर्व आस्थापनेवरील बदली झालेल्या कर्मचाऱ्यांचे विविध देयके अदा करण्याच्या साठी आदेशित करण्यात आलेल्या परिपत्रकाच्या संबंधात राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालय पुणे यांच्या मार्फत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व विविध आस्थापना, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे येथून एकतर्फी पती पत्नी एकत्रीकरण, जिल्हा अंतर्गत बदलीने महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचे थकित वेतन देयक, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयक, वरिष्ठ व निवड श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयक अदा करण्यासंबंधित आदेशित करण्यात आले आहे. यानुसार थकित वेतन देयक, थकित वेतन यामध्ये वरिष्ठ श्रेणी, महागाई भत्ता, रजा वेतन तसेच सातव्या वेतन वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता, त्याचबरोबर वैद्यकीय देयक, इतर थकीत देयक अदा करण्यासाठी निर्देश देण्यात आला आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य महानगरपालिका, नगरपालिका प्राथमिक शिक्षक संघ यांनी राज्य अध्यक्ष यांनी दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या पत्रानुसार सदर कार्यवाही करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक प्राथमिक यांच्याकडून राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आले आहे. या संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले सविस्तर परिपत्रक हे मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. हे परिपत्रक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. त्या संदर्भाने हा संपूर्ण शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.